नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
दुचाकीस्वाराकडे मदत मागून दुचाकीवरून चाललेल्या वृद्ध महिला बसलेल्या दुचाकीला अज्ञात वाहनाने धडक दिली. या अपघातात वृद्ध महिला गंभीर जखमी होऊन त्यातच तिचा मृत्यू झाला. ही घटना मंगळवारी दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11:15 वाजण्याच्या सुमारास शिक्रापूर चाकण रोडवरील साबळेवाडी तालुका खेड येथे घडली. दुचाकी चालकाकडे लिफ्ट मागून केलेला महिलेचा हा प्रवास अखेरचा ठरला. सिंधुबाई पांडुरंग शेळके वयवर्षे 65 असे मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. या प्रकरणी त्यांचे जावई रामनाथ नबनाथ घोडके वयवर्षे 48 राहणार करंजे पार्क शिक्रापूर तालुका शिरूर जिल्हा पुणे, मूळ राहणार चिंचपूर तालुका पाथर्डी जिल्हा अहिल्यानगर यांनी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार टेम्पो चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सिंधुबाई शेळके या एका अनोळखी दुचाकी चालकाकडून लिफ्ट घेऊन शिक्रापूरकडून चाकणकडे जात होत्या. याचवेळी साबळेवाडी येथे पाठीमागून आलेल्या टेम्पोने दुचाकीला जोरात धडक दिली. या धडकेमुळे सिंधुबाई रस्त्यावर पडल्या आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. अपघातानंतर त्यांना उपचारासाठी न नेता चालक घटनास्थळावरून पळून गेला. तर चाकण पोलीस अधिक तपास करत आहेत. माचीस न दिल्याने दोघांनी एका मजुरावर चाकूने हल्ला केला. रोख रकमेसह त्याचा मोबाईल चोरून नेला. ही घटना चाकण बसस्थानक परिसरात घडली. या प्रकरणी सुरेश शांताराम चव्हाण वयवर्ष 32 राहणार पारध यवतमाळ यांनी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. अक्षय सुभाष पवार वयवर्ष 26 राहणार खराबवाडी तालुका खेड मूळ राहणार नाशिक याला अटक केली आहे. त्याच्या साथीदाराच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी सुरेश हे कामावरून परतत होते. चाकण बस स्थानकावर आल्यानंतर ते सिगारेट ओढत बस स्थानकातून तळेगाव चौकाकडे जात होते. त्यावेळी तिथे बसलेल्या दोन अनोळखी आरोपींनी त्यांच्याकडे माचीसची मागणी केली. माचीस नसल्याचे सांगताच आरोपींनी फिर्यादीवर चाकूने वार केले. आरोपींनी सुरेश यांच्या खिशातील 33,500 रुपये रोख रक्कम आणि 3,000 रुपये किमतीचा मोबाईल असा एकूण 36,500 रुपयांचा ऐवज जबरदस्तीने चोरून नेला. तर चाकण पोलीस अधिक तपास करत आहेत. खेड तालुक्यातील 3 नगरपरिषद निवडणुकीसाठी दाखल झालेल्या उमेदवारी अर्जांच्या छाननीत सदस्यपदासाठीचे अर्ज मोठ्या प्रमाणावर बाद ठरविण्यात आले आहेत. दाखल अर्जांची छाननी केल्यानंतर अनेक त्रुटी समोर आल्या आहेत. शुक्रवारपर्यंत उमेदवारांना अर्ज मागे घेण्याची मुभा आहे. चाकण राजगुरुनगर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अर्ज प्राप्त झाले. अनेक अर्जांमध्ये तांत्रिक त्रुटी, अपूर्ण कागदपत्रे आणि पात्रतेसंबंधी अडचणी आढळल्याने विशेषतः पक्षांकडून उमेदवारी अर्ज दाखल करून पक्षांचे AB form न जोडल्याने हे अर्ज अवैध ठरवण्यात आले. विशेष म्हणजे चाकणमध्ये 37 तर आळंदी नगरपरिषदेत 63 अर्ज अवैध ठरले आहेत.
कोयाळी तालुका खेड येथे 21 ते 23 नोव्हेंबर दरम्यान भानोबा देवाची यात्रा आहे. त्यासाठी 2 लाखांवर भाविक दर्शनासाठी येण्याची शक्यता आहे. त्यामुळे यात्रा काळात अवजड वाहतूक वळविण्यात येणार असून पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील पोलीस उपायुक्त विवेक पाटील यांनी केले आहे. कोयाळी गावाकडे जाणारा रस्ता सर्व प्रकारच्या वाहतुकीस बंद राहणार. त्यामुळे शेलपिंपळगावहून येणारी वाहने वडगाव मार्गे 40 फुटी रस्त्याने इच्छित स्थळी जातील. वडगावकडून येणारी वाहने शेलपिंपळगाव रसिका हॉटेल मार्गे इच्छित स्थळी जातील. तसेच मरकळकडून कोयाळीकडे जाणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहतुकीस प्रवेश बंदी असेल. ही वाहने धानोरी फाटा बायपास, चऱ्होली बायपास मार्गे इच्छित स्थळी जातील असे पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. पुणे नाशिक महामार्गावर भरधाव वेगात रॉंग साईडने आपल्या ताब्यातील रिक्षा घेऊन निघालेल्या इसमावर mahalunge MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. कुरळी गावच्या हद्दीतील महिंद्रा शोरूम समोरून विरुद्ध दिशेने निघालेला एक रिक्षा चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला. अरुण मारुती ओंबळे, वय 48, राहणार भोर, जिल्हा पुणे असे संबंधित रिक्षा चालकाचे नाव आहे. मुक्तार इस्माईल पठाण, वय 30, राहणार आंबेठाण चौक, बाळकृष्णनगर, चाकण याच्यावर देखील विरुद्ध दिशेने वाहन चालवल्याप्रकरणी mahalunge पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चाकण पोलिसांनी देखील मागील 24 तासात अशाच प्रकारे वाहन चालवणाऱ्या काही अवजड वाहन चालक आणि रिक्षा चालकांवर गुन्हे दाखल केले आहेत. खेड तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात बिबट्यांच्या हल्ल्याची मालिका गंभीर स्वरूप धारण करत आहे. बिबट्यांचे हल्ले व पाळीव प्राण्यांचे मृत्यू या सर्व घटनांनी नागरिक आणि शेतकरी भयभीत झाले आहेत. जंगलात अन्न पाण्याच्या कमतरतेने बिबटे गावात येत असून पाळीव प्राण्यांसह जनावरे, लहान मुले आणि शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर बनला आहे. वारंवार होत असलेल्या हल्ल्यामुळे बिबट्यांवर नियंत्रणासाठी वन विभागाकडून तातडीने उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थांकडून जोर धरत आहे. ग्रामीण भागासह बिबटे खेड तालुक्यातील शहरे आणि औद्योगिक भागात देखील आढळून येत आहेत.
राजगुरुनगर नगर परिषदेसाठी अध्यक्षपदाच्या निवडणुकीत 6 उमेदवारांनी अर्ज भरले आहेत. अध्यक्षपदाच्या निवडणुकीत अनपेक्षितपणे काहींनी आपापले नेते आणि पक्ष बदललेले. वेगवेगळे पक्ष आणि अपक्ष असे 6 उमेदवार येथील अध्यक्षपदाच्या निवडणुकीत उतरले आहेत. राष्ट्रवादीकडून किरण आहेर, उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने माजी नगराध्यक्ष बापू थिगळे, भाजपकडून शिवाजी मांदळे यांच्यासह शिंदे सेनेकडून मंगेश गुंडाळ तसेच गणेश इंगवले, गणेशकुमार, दीपक थिगळे यांनी अर्ज दाखल केले आहेत. नगर परिषदेच्या 21 नगरसेवक पदाच्या जागांसाठी महायुतीतील भाजपा, शिंदे शिवसेना आणि अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मिळून 47 पक्षीय उमेदवार एकमेकाविरोधात निवडणूक रिंगणात उतरल्याने कटशहाचे राजकारण शिगेला पोहोचले असून प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे. तर अपक्ष उमेदवारांना 26 नोव्हेंबरला निवडणूक चिन्ह मिळणार असल्याने सध्या हे उमेदवारांनी भेटीगाठीवर भर दिलाय.
अपक्ष उमेदवारांना आपल्या बाजूला वळवण्याचे अनेक पक्षांच्या अधिकृत उमेदवारांचे प्रयत्न आहेत. 18 नोव्हेंबर रोजी झालेल्या प्रभागनिहाय उमेदवार छाननीमध्ये 4 उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र अवैध ठरले, तर 99 उमेदवारांचे 164 नामनिर्देशन पत्र वैध ठरले होते. 99 उमेदवारांपैकी 47 पक्ष उमेदवारांनी अपक्ष म्हणून दाखल केलेले एकूण 32 नामनिर्देशन पत्र अवैध झाले. राहिलेले 52 अपक्ष उमेदवारांचे 85 नामनिर्देशन पत्र असे एकूण 132 नामनिर्देशन पत्र शिल्लक राहिले. 19 ते 20 नोव्हेंबर असे 3 दिवस उमेदवार माघारीसाठी ठेवण्यात आले आहेत. 19 नोव्हेंबर रोजी प्रभाग 6 मधून 2 उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र माघारी घेतल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर शैलजा पाटील यांनी दिली. नगर परिषदेच्या वतीने प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रभागनिहाय पक्षीय उमेदवार यादी समोर आली. यामध्ये शिंदे शिवसेनेत प्रवेश केलेल्या अतुल देशमुख यांनी सर्वाधिक उमेदवार रिंगणात उतरवत राष्ट्रवादी आणि भाजपासमोर तगडे आव्हान दिल्याचे पाहावयास मिळत आहे. प्रभाग 1 मध्ये एकाही पक्षाने उमेदवारी दिली नाही. या प्रभागातील मतदारांनी 2 जागा बिनविरोध करण्याचा एकमुखी निर्णय घेतल्याने पक्ष पदाधिकाऱ्यांनी एबी फॉर्म देऊनही पक्ष उमेदवारी नाकारत आपला निर्णय कायम ठेवला. राजीवनगरमधील प्रभाग 2 ते 10 अशा 9 प्रभागात रिंगणात उतरवलेल्या 47 पक्ष उमेदवारांमध्ये शिंदे शिवसेनेचे 18, राष्ट्रवादी काँग्रेस 16 आणि भाजपाच्या वतीने 13 उमेदवार रिंगणात उतरले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी 4 पक्ष उमेदवारांसह 2 अपक्ष उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले आहेत. आता माघारीनंतर नेमके चित्र खेड तालुक्यातील चाकण, आळंदी व राजगुरुनगरमध्ये स्पष्ट होणार आहे. चाकण नगर परिषद निवडणुकीतील नगराध्यक्ष पदाकरिता 5 उमेदवारी अर्ज वैध ठरले आहेत. यामध्ये शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी या महायुतीतील तिन्ही पक्षांकडून एकमेकांच्या विरोधात उमेदवार देण्यात आले आहेत. शिवसेना शिंदे गटाकडून स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्या पत्नी मनीषा सुरेश गोरे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडून भाग्यश्री विवेक वाडेकर, काँग्रेस पक्षाकडून संगीता आनंद गायकवाड, भाजपकडून हर्षला घनश्याम चौधरी तर अपक्ष म्हणून अनिता अनिकेत गोरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. नगराध्यक्षपदाची नेमकी लढत ही माघारीनंतर स्पष्ट होणार आहे. सदस्य म्हणजेच नगरसेवक पदाची निवडणूक अत्यंत चुरशीने आणि वारेमाप पैशांचा चुराडा करणारी ठरणार असल्याची चर्चा आहे. नगरसेवक म्हणून निवडून येण्यासाठी मुद्दा नव्हे तर मुद्रा प्रभावी ठरणार आहे. त्यामुळे ही निवडणूक पैशांच्या भोवती फिरत राहणार आहे. त्यामुळे उमेदवारी देताना पैसा हा निकष सर्वात प्रथम पाहण्यात आला. दरम्यान दुसरीकडे नगराध्यक्षपदाची निवडणूक संपूर्णपणे एका बाजूने झुकलेली असणार असल्याची चर्चा शहरभर होत आहे. राज्य निवडणूक आदेशाने नगरपरिषद निवडणुकीकरिता नगराध्यक्ष पदासाठी मतपत्रिकेचा रंग हा फिका गुलाबी असणार आहे, तर प्रभाग सदस्य पदाकरिता अ जागेसाठी पांढरा रंग, ब जागेसाठी फिक्का निळा तर क जागेसाठी फिक्का पिवळा रंग असणार आहे. याप्रमाणे चाकण नगरपरिषद हद्दीत प्रभाग क्रमांक 1 मध्ये वरील चारही रंग येणार असून इतर सर्व प्रभाग नगराध्यक्ष व 2 सदस्य अशा 3 मतपत्रिका असणार आहेत.
चाकण औद्योगिक भागातील एका कामगार नेत्यानं प्रचंड मोठा केक आपल्या वाढदिवसादिवशी कापलाय. हा केक एवढा मोठा होता की तो उचलण्यासाठी चक्क क्रेनचा वापर करावा लागला. या अनोख्या प्रकाराची या भागात मोठी चर्चा होतीये.
कार्यक्रमाच्या निमित्तानं चऱ्होलीहून आलेला मान्यवर मित्रपरिवार, यामध्ये दीपकजी तापकीर.
पानमंद असतील, जालिंदर धोंडीबा राऊत.
आणि खऱ्या अर्थानं कामगार नेते यांच्या प्रगतीला देखील उंचावरती नेण्याचा हुक लागलेला आहे. पहा किती सुंदर असा.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर यांच्या वतीने विठ्ठल महाराज वासकर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री क्षेत्र आळंदी ते पंढरपूर या मार्गावरील वारीच्या परतीच्या प्रवासात श्री पांडुरंगाचा पालखी सोहळा श्री ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका देवस्थान ट्रस्ट वडमुखवाडी येथे गुरुवारी 20 नोव्हेंबर रोजी विसावणार असल्याची माहिती ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट विष्णू तापकीर यांनी दिली. पालखी सोहळा या ठिकाणी विसावण्याचे हे 16वे वर्ष आहे.
मजूर टंचाई भासत असल्यानं विविध आधुनिक यंत्रांचा वापर करून भात जोडणी करण्यात येत आहे. यामुळे वेळ आणि कष्ट यांची बचत होतीये. कमी वेळेत आणि कष्टात अधिक काम होत असून आधुनिक यंत्रे शेतीला फायदेशीर ठरत आहेत. खेड गडद गावात ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराज यांची यात्रा पारंपरिक पद्धतीनं पार पडली. यावेळी सासनकाठा मिरवणुकीनं भैरवनाथ मंदिरात नेण्यात आल्या. यावेळी गडद ग्रामस्थ आणि मुंबईकर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पुणे जिल्हा परिषदेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेलं पहिलं वहिलं बालकुमार साहित्य संमेलन पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरात नुकतंच पार पडलं. यातील शिक्षक साहित्य संमेलनात संजय राळे लिखित सुलाई या काव्यसंग्रहाला विविध मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. रेटवडी वाफगाव जिल्हा परिषद गटातील दीप्ती प्रसाद भोगाडे आणि भोगाडे कुटुंबीय आणि मित्रपरिवार आयोजित भव्य खेळ पैठणीचा कार्यक्रम शुक्रवारी 21 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता कांचन गार्डन मंगल कार्यालय, पाबळ रोड, खरपुडी, मांडवळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं दीप्ती प्रसाद भोगाडे व भोगाडे कुटुंबीय मित्रपरिवार यांच्या वतीनं अनेक बक्षिसं देण्यात येणार असल्याचं आयोजकांनी सांगितलंय. यामध्ये पहिलं बक्षीस एक स्कूटर आणि मानाची पैठणी आहे. तसेच लकी ड्रॉमधून येणाऱ्या 5 भाग्यवान महिलांसाठी हेलिकॉप्टर राईड देण्यात येणार आहे. तसेच हा कार्यक्रम रेटवडी भागासाठी आयोजित करण्यात आलेला असून यासाठी महिलांमध्ये मोठी उत्सुकता आहे. खेड तालुक्यातील रामहरी आवटे यांच्याकडून अशोक खांडेभराड यांना जिल्हा परिषद निवडणूक लढण्यासाठी निवडणूक निधी लोकवर्गणीमधून 2,11,000 रुपयांचा निधी देण्यात आलाय. खांडेभराड हे उद्धव ठाकरे शिवसेनेचे निष्ठावान ज्येष्ठ लोकनेते आहेत. गावागावात त्यांचा जनसंपर्क आहे.
ठिकाणी बोलायचं झालं तर जिल्हा परिषद जे काही आपल्याला मदत करता येईल ह्या मतदारसंघाच्या जनतेने करावी.
त्यांनी यापूर्वी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका देखील लढवल्या आहेत.
पैसा.
आळंदी नगर परिषद शाळा क्रमांक 1 मध्ये लोकशाही उत्सव साजरा करण्यात आला. आळंदी शहरामधील जनतेमध्ये मतदान जनजागृतीही करण्यात आली. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये बुधवारी 19 नोव्हेंबर 2025 रोजी कांद्याचे आणि बटाट्याची आवक आणि भाव स्थिर राहिल्याचं खेड बाजार समिती प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये तरकारी विभागात फळभाज्या आणि पालेभाज्यांची आवक घटून दरात वाढ झाली आहे. बुधवारी 19 नोव्हेंबर 2025 रोजी तरकारी मालाची आवक आणि भाव काय होते हे जाणून घेऊया.
खेड कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार महात्मा फुले मार्केट यार्ड या ठिकाणी फळभाज्या असेल, पालेभाज्या असेल यांची आवक ही घटलेली आहे. तर आज रोजी सगळेच भाव जवळजवळ कडाडलेले आहेत. ठराविक भाव मात्र आहे तसेच आहेत. उदाहरणार्थ कोबी असेल, कोबी 10 ते 15 रुपये किलो आहे. फुलावरचे भाव वाढलेले आहे. फुलावर 30 ते 35 रुपये किलो झालेले आहे. वांगेसुद्धा भाव वाढलेले आहे. वांगी 60 ते 70 रुपये किलो झालेले आहे. टमाटेसुद्धा भाव भडकलेले आहे. टमाटेसुद्धा 30 ते 40 रुपये किलो झालेले आहे. कारल्याचे भावसुद्धा वाढलेले आहेत. कारलेसुद्धा 60 ते 70 रुपये किलो झालेले आहे. गवारीचे भाव टिकून आहेत. गवात 100 ते 120 रुपये किलो आहे. दुधी भोपळासुद्धा 30 ते 35 रुपये किलो आहे. डांगर भोपळासुद्धा 20 रुपये किलो आहे. शेवगासुद्धा शेवग्याचे भाव प्रचंड वाढलेले आहेत. शेवगा 220 रुपये किलो झालेला आहे. मिरची 30 ते 40 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे ज्वेलरी मिरची असेल ती 40 ते 50 रुपये किलो आहे. दोडकासुद्धा 60 ते 70 रुपये किलो आहे. शिमला मिरची चे भाव वाढलेले आहे. शिमला मिरची 80 रुपये किलो झालेले आहे. श्रावणी घेवडा असेल 60 ते 80 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे वालोर असेल 60 ते 70 रुपये किलो आहे. चवळीसुद्धा 40 ते 50 रुपये किलो आहे. तोंडलीसुद्धा 50 रुपये किलो आहे. राजम्याचे भावसुद्धा 80 ते 90 रुपये किलो आहे. पावटा 70 ते 80 रुपये किलो आहे. भेंडी 60 ते 70 रुपये किलो आहे. गाजरसुद्धा 30 ते 40 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे घोसाळ्याचे भावसुद्धा 40 रुपये किलो झालेले आहे. बीटसुद्धा 20 ते 25 रुपये किलो आहे. काकडीसुद्धा 20 ते 30 रुपये किलो आहे. तूर 60 रुपये किलो झालेले आहे. पापडीसुद्धा 60 ते 70 रुपये किलो झालेली आहे. वाटाण्याचे भाव कमी झालेले आहेत. वाटाणा 90 रुपये किलो झालेले आहे. त्याचप्रमाणे पालेभाज्या असेल, पालेभाज्या कोथिंबीर 10 ते 15 रुपयाला गड्डी आहे आणि मेथी 15 ते 20 रुपयाला गड्डी आहे. पालकसुद्धा 20 रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे शापू असेल, शापूसुद्धा 10 ते 15 रुपयाला गड्डी आहे. सर्वसाधारण बाजारामध्ये अशी स्थिती आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.